नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? आगामी अठ्ठ्याण्णव क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, नवी दिल्ली या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो येणारं अठ्ठ्याण्णव क्रमांकाचं जे काही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे ते या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये सर्वाधिक पदके कोणी जिंकलेली आहेत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अमेरिका, युएसए हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अमेरिका या पदक तालिकेमध्ये एक नंबरला आहे, दोन नंबरला चायना आहे, तीन नंबरला जपान आहे आणि चार नंबरला ऑस्ट्रेलिया आहे. तुम्हाला या ठिकाणी टेबलच्या माध्यमातून मी सांगतो, हा जो काही टेबल आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. याच्यावरील एक ते दोन मार्काला प्रश्न बघायला भेटणार. सगळ्यात अव्वल कोण आहे? अमेरिका. अमेरिकाने एकूण पदके किती जिंकली तर एकशे सव्वीस. एकशे सव्वीस मध्ये सुवर्ण किती आहेत? चाळीस. रौप्य किती आहेत? चव्वेचाळीस. आणि कांस्य किती आहेत तर बेचाळीस. त्याच्यानंतर दोन नंबरला आहे चायना. चायनाने एकूण एक्क्याण्णव पदके जिंकली, त्याच्यामध्ये चाळीस सुवर्ण आहेत, सत्तावीस रौप्य आहेत आणि चोवीस कांस्य आहेत. तीन नंबरला आहे जपान. जपानने एकूण या ठिकाणी पंचेचाळीस पदके जिंकलेली आहेत. पंचेचाळीस मध्ये जपानने या ठिकाणी सुवर्ण पदक वीस जिंकले आहेत. आणि चार नंबरला आहे ऑस्ट्रेलिया, एकूण त्रेपन्न पदके जिंकली आहेत, त्याच्यापैकी अठरा या ठिकाणी सुवर्ण पदके जिंकलेली आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? हा जो काही प्रश्न आहे तो अत्यंत अत्यंत महत्त्वाचा आहे. दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. या ठिकाणी आपल्या प्यारा भारताने एकूण सहा मेडल जिंकलेले आहेत, सहा पदके जिंकलेली आहेत. प्रश्न पडला असेल की मग हे सहा पदके कोणकोणते आहेत, कोणी कोणी जिंकली, याच्यावरती चर्चा करूया. जसं की सुरुवातीला सांगितलं मी, जे काही पूर्ण जागतिक लेवलची या ठिकाणी पदक तालिका आहे त्याच्यामध्ये अमेरिका एक क्रमांकावरती आहे. मग ग्लोबली भारताचा क्रमांक किती आहे तर भारताचा क्रमांक एकाहत्तरावा आहे. मी आत्ता जसं सांगितलं तुम्हाला, टोटल आपल्या भारताने सहा पदके जिंकलेली आहेत. मग या सहा पदकामध्ये तुम्हाला असं विचारलं जाऊ शकेल, या सहा पदकामध्ये सुवर्ण पदक किती आहेत, रौप्य पदक किती आहेत आणि कांस्य पदक किती आहेत, याच्यामध्येच कन्फ्युजन गोष्ट खूप होणार आहे. लिहून घ्या. मग या ठिकाणी टोटल सुवर्ण पदक यावर्षी काहीच जिंकलेलं नाही, शून्य आहे.
रौप्य पदक एक आहे आणि सगळ्यात जास्त पदके जिंकले आहेत या ठिकाणी पाच कांस्य पदके जिंकले आहेत. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, आता या ठिकाणी पहा, हे जे काही सिल्वर आहे ते सिल्वर कोणी जिंकलं आहे तर आपल्या गोल्डन बॉय नीरज चोप्राने सिल्वर मेडल जिंकलं आहे बालाफेकमध्ये. त्यानंतर बाकीचे जे काही पाच कांस्य पदक आहेत ते महत्त्वाचे आहेत. त्याच्यामध्ये शूटिंगमध्ये मनु भाकरने कांस्य पदक जिंकलेलं आहे. त्याच्यानंतर मिक्स्ड टीमने शूटिंगमध्येच मनु भाकर आणि सरबजोत सिंग यांनी कांस्य पदक जिंकलं आहे. त्याच्यानंतर maharashtra च्या स्वप्नील कुसळे यांनी सुद्धा नेमबाजीमध्ये कांस्य पदक जिंकलं आहे. आपल्या भारताच्या फील्ड हॉकी टीमने सुद्धा कांस्य पदक जिंकलं आहे. आणि रेसलिंग सगळ्यात इम्पॉर्टंट, याच्यावरती प्रश्न विचारला जाणार. एकवीस वर्षाच्या अमन सेहरावत यांनी रेसलिंग कुस्तीच्या प्रकारामध्ये कांस्य पदक पटकावलेलं आहे. या स्लाइडमधील सुद्धा तुम्हाला प्रश्न बघायला भेटणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने वैनगंगा नळगंगा नदी जोड प्रकल्प अप्रूव्ह केलेला आहे, मंजूर केलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, maharashtra राज्य सरकार आपलं हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आपल्या राज्य सरकारने वैनगंगा नळगंगा हा जो काय या ठिकाणी रिव्हर कनेक्टिंग प्रोजेक्ट आहे, नदी जोड प्रकल्प आहे, तो या ठिकाणी मंजूर केलेला आहे. याच्याबद्दल चार पॉईंट लिहून घ्या. पहिला पॉईंट, वैनगंगा नळगंगा नदी जोड प्रकल्पामुळे विदर्भातील सहा वेगवेगळ्या जिल्ह्यांमधील जवळपास तीन पूर्णांक सात लाख हेक्टर शेतजमीन सिंचनाखाली येण्यास मदत होणार आहे. याच्यामध्ये चारशे सव्वीस पूर्णांक बावन्न किलोमीटर लांबीचे लिंक लिंक करण्यात आलेले कालवे बांधून गोसीखुर्द धरणातील अतिरिक्त पाणी नळगंगा धरणामध्ये वळवण्याचा समावेश आहे. नॅशनल वॉटर डेव्हलपमेंट एजन्सीने दोन हजार अठरामध्ये प्रकल्प अहवाल सादर केला होता आणि त्याला केंद्रीय जल आयोगाने नुकतीच मान्यता दिली आहे. आणि हा जो काही प्रकल्प आहे वैनगंगा नळगंगा नदी जोड प्रकल्प, हा राष्ट्रीय नदी जोडणी प्रकल्पाला या ठिकाणी खूप सारं मदत होणार आहे किंवा करणार आहे. पुढचा प्रश्न, भारत बांगलादेश सीमेवरील सद्यस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी समिती कोणाच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए I P S Ravi Gandhi असं त्यांचं नाव आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली भारत बांगलादेश सीमेवरील सद्यस्थितीवरती लक्ष ठेवण्याची या ठिकाणी काय केलेली आहे, समिती स्थापन केलेली आहे. लगेच काय करूया आपण, लेटेस्ट जे काही अपॉइंटमेंट्स आहेत त्याच्यावरती नजर टाकूया. एकविसावे maharashtra चे राज्यपाल बनले आहेत सी पी राधाकृष्णन. आसाम रायफलचे नवीन महासंचालक बनले आहेत लेफ्टनंट जनरल विकास लाखेरा. बी एस एफचे अतिरिक्त महासंचालक बनले आहेत दलजीत सिंग चौधरी. आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनलेले आहेत या ठिकाणी मोह मोहसिन नकवी. भारत अमेरिका अंतराळ स्थानक मोहिमेसाठी मुख्य अंतराळवीर बनलेले आहेत शुभांशु शुक्ला यांची नियुक्ती करण्यात आली. फाईड इंडिया झोनचे अध्यक्ष बनले आहेत या ठिकाणी संजय कपूर.
maharashtra मुख्य वनसंरक्षक बनले आहेत शोमिता बिश्वास. maharashtra पोलीस महासंचालक बनले आहेत रश्मी शुक्ला. महाराष्ट्राचे मुख्य सचिव बनले आहेत सुजाता सौनिक आणि Film and Television Institute of इंडियाचे संचालक बनले आहेत धीरज सिंग. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. कोणत्या देशाने सी ए व्ही ए महिला व्हॉलीबॉल नेशन्स लीग दोन हजार चोवीसचे विजेतेपद पटकावलेले आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, भारताने या ठिकाणी नेपाळ देशाचा पराभव करत महिला व्हॉलीबॉल नेशन्स लीग दोन हजार चोवीसचे विजेतेपद पटकावलेले आहे. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या या ठिकाणी क्रीडामधील जिंकलेल्या पदकाबद्दल. तर लगेच आपण काय करूया, लेटेस्ट ज्या काही क्रीडा स्पर्धा झालेल्या आहेत त्या कोणी जिंकल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. फ्रेंच ओपन पुरुष कॅटेगरीमधील दोन हजार चोवीसचं विजेतेपद पटकावलेलं आहे कार्लोस अल्काराज या खेळाडूने. फ्रेंच ओपन महिला कॅटेगरीमधील जिंकलं आहे इगा स्विटेकने. नॉर्वे बुद्धिबळ दोन हजार चोवीस जिंकलं आहे मॅग्नस कार्लसन यांनी. आशियाई पुरुष बिलियर्ड्स चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमधील विजेतेपद जिंकलेलं आहे ध्रुव सितवाला यांनी. आशियाई महिला कॅटेगरीमधील बिलियर्ड्स चॅम्पियनशिप जिंकली आहे अनुपमा रामचंद्रन यांनी. विम्बल्डन महिला अंतिम फेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे बार्बोरा क्रेझिकोवा यांनी. विम्बल्डन पुरुष अंतिम फेरी दोन हजार चोवीस पटकावलेली आहे कार्लोस अल्काराज यांनी. आणि महिला व्हॉलीबॉल नेशन्स लीग दोन हजार चोवीस पटकावलेली आहे भारताने या ठिकाणी नेपाळ देशाचा पराभव करून. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक किती आहे? सहावा आहे. दोन हजार चोवीस मध्ये व्यवसाय सुलभतेच्या अहवालाच्या जागी बी रेडी हा नवीन अहवाल कोणी जारी केलेला आहे किंवा करणार आहे? या ठिकाणी पर्याय क्रमांक सी वर्ल्ड बँक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर वर्ल्ड बँकेने या ठिकाणी दोन हजार चोवीस मध्ये व्यवसाय सुलभतेच्या अहवालाच्या जागी बी रेडी हा नवीन अहवाल या ठिकाणी जारी करणार आहे वर्ल्ड बँक. ठीक आहे, वर्ल्ड बँकेबद्दल आपण लगेच चर्चा करूया. वर्ल्ड बँक ज्या बँकेची स्थापना जुलै एकोणीसशे चव्वेचाळीसला झाली, मुख्यालय आहे वॉशिंग्टन डी सी या ठिकाणी, अध्यक्ष आहेत अजय बंगा, कार्यकारी संचालक आहेत राजेश खुल्लर, एम डी आणि सी एफ ओ आहेत अंशुला कांत, मुख्य अर्थशास्त्रज्ञ आहेत रेनहार्ट कार्मन आणि सदस्य देश आहेत वर्ल्ड बँकेचे एकूण एकशे एकोणनव्वद. पुढचा प्रश्न, जागतिक अवयवदान दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर पर्याय क्रमांक बी तेरा ऑगस्टला दरवर्षी या ठिकाणी आपण जागतिक अवयवदान दिवस म्हणून आपण साजरा करतो. जर तुम्हाला असं विचारलं भारतामध्ये कधी साजरा करण्यात येतो तर तीन ऑगस्टला आणि ग्लोबली तेरा ऑगस्टला. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. अवयवदान जनजागृती करण्यासाठी आणि अधिकाधिक लोकांना अवयवदान करण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी दरवर्षी हा दिवस साजरा केला जातो. तसेच अनेक देश त्यांच्या अवयवदानाच्या इतिहासानुसार हा दिवस त्यांच्या त्यांच्या देशाच्या अंतर्गत साजरा करतात. भारतामध्ये प्रथम यशस्वी मृत अवयवदान तीन ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी झाले, म्हणून भारतामध्ये अवयवदान दिवस हा दोन हजार तेवीस पासून तीन ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. लगेच आपण काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या.
एक ऑगस्ट भरपूर महत्त्वाचे दिवस आहेत. राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह. सहा ऑगस्ट हिरोशिमा दिवस, सात ऑगस्ट राष्ट्रीय हातमाग दिवस आणि भालाफेक दिवस, आठ ऑगस्ट भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्ट जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्ट जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला आपण अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत आपल्या प्यारा भारताचा. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर? बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. खालीलपैकी कोणाच्याद्वारे किंवा कोणी पिकांचे एकशे नऊ नवीन उत्पादक उच्च फोर्टस अनुकूल बायोफाईड या ठिकाणी वाणांचे प्रकाशन केलेले आहे? सिंपल गोष्ट आहे. अशा प्रकारे या ठिकाणी एकशे नऊ जे काही नवीन जे काही काय म्हणता येईल त्याला वाण म्हणता येईल, वाण जे काही बिया असतात बरोबर की नाही, त्याचं प्रकाशन कोणी केलेलं आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या ठिकाणी प्रकाशन करण्यात आलं आहे. या ठिकाणी दोन तीन पॉईंट लिहून घ्या. नवीन वाण अत्यंत फायदेशीर ठरतील कारण त्यामुळे खर्च कमी होण्यास मदत होईल आणि पर्यावरणावर देखील सकारात्मक परिणाम होणार आहे. दिल्लीतल्या भारत कृषी संशोधन संस्था येथे पिकांच्या अत्यंत सुपीक, हवामानास अनुकूल आणि जैवसंवर्धन केलेल्या एकशे नऊ वाणांचे वाटप केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाटप केलेल्या एकसष्ट पिकांच्या एकशे नऊ वाणांमध्ये चौतीस शेती पिके आणि सत्तावीस फळबागायती पिकांचा समावेश आहे. या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या I I टीने रिअल टाइम लोकेशन ट्रॅकिंगसह ई शूज तयार केलेले आहेत? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, I I T Indore हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी लक्षात घ्या, I I T इंदोरने काय केलेलं आहे तर रिअल टाइम लोकेशन ट्रॅकिंगसह ई शूज तयार केलेले आहेत. एक पॉईंट लिहून घ्या, हे ॲथलेटिक्सना अधिक चांगले प्रदर्शन करण्यास मदत करू शकते आणि जवानांच्या स्थानांचा रिअल टाइम ट्रॅकिंग करण्यासाठी मदत करते. पुढचा प्रश्न, सेरोपेगिया शिवरायना या कंदील फुलांच्या वनस्पतीची प्रजाती अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये सापडलेली आहे? तर आपलं राज्य maharashtra राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या, विशाल गडावरती सापडलेल्या कंदील पुष्प वनस्पतीला छत्रपती शिवाजी महाराजांचे या ठिकाणी नाव देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, दोन्ही देशांमधील व्यापार सुलभ करण्यासाठी भारत आणि कोणत्या देशाने सीमाशुल्क सहकार्य करारावरती स्वाक्षरी केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी न्यूझीलंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. सीमाशुल्क सहकार्य, पारंपरिक औषधे आणि अक्षय ऊर्जा यासह विस्तृत वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा करणे हा या या ठिकाणी स्वाक्षरी करण्याच्या मागचा उद्देश होता, या समिटच्या मागचा उद्देश होता. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा महत्त्वाचा प्रश्न आहे. रेफात अहमद यांनी कोणत्या देशाचे नवीन सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतलेली आहे, ओथ घेतलेली आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बांगलादेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतीय हॉकी संघाने कोणत्या देशाचा पराभव करून कांस्य पदक जिंकलेलं आहे? इंग्लंड, स्पेन, अर्जेंटिना की श्रीलंका? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, ॲनालिसिस करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लगेच आपण काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. एक ऑगस्ट भरपूर महत्त्वाचे दिवस आहेत. राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह. सहा ऑगस्ट हिरोशिमा दिवस, सात ऑगस्ट राष्ट्रीय हातमाग दिवस आणि भालाफेक दिवस, आठ ऑगस्ट भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्ट जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्ट जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला आपण अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत आपल्या प्यारा भारताचा. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?